वळूया आता पुढील बातमीकडे. फराळाच्या निमित्ताने सांगलीत ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या घरी आणि मिरजेत जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या घरी गेलेल्या पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी राजकीय फटाके फोडलेत. शतप्रतिशत भाजपा असं धोरण असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत भाजपचाच महापालिकेमध्ये महापौर होईल. प्रथम प्राधान्य भाजपा आणि त्यातल्या त्यात स्टँडिंग नव नगरसेवकांना उमेदवारी दिली जाईल. त्यानंतर मित्रपक्षांचा विचार केला जाईल, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नक्कीच मित्रपक्षांचा विचार केला जाईल असे सुद्धा पालकमंत्र्यांनी सांगितले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. सध्या महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, जनसुराज्य आणि आर पी I Athawale पक्ष असे सध्या तरी दिसत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पक्षाने तर स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी केलेली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष अजूनसुद्धा भाजपाकडे जागा वाटपाची मागणी करत आहे. आर पी आय पक्षाचे राष्ट्रीय नेत्यांनी चांग सांगलीच नव्हे तर राज्य आणि देशात मोठे संघटन उभारण्याचे प्रयत्न केले आहेत, पण अकार्यक्षम जिल्हाध्यक्षामुळे त्यांच्या पक्षाला मागणीसुद्धा व्यवस्थित करता येत नाही. शिवसेना आणि आर पी आयमध्ये गटबाजी उफाळून आल्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या दारी हुजेरगिरी करणाऱ्या नेत्यांच्याकडे जिल्ह्यातील प्रमुख पदाची धुरा असल्यामुळे या दोन्ही पक्ष सध्या तरी बेदखल आहेत. या सर्व राजकीय घडामोडीमुळे सध्या तरी महायुतीमध्ये भाजपचे वर्चस्व दिसत आहे, पण ते फक्त भाजपचे वर्चस्व आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना विश्वासात घेतल्याशिवाय महापालिकेची सत्ता येऊ शकत नाही, हे वास्तव आहे.